Audio Jungle. Audio Jungle.
अर्धांगवायूच्या रुग्णांना जीवदान देणाऱ्या वैद्य अशोक गायकवाड व वैद्य दिलीप गायकवाड या बांधवांचा डॉक्टर डे दिनाच्या पत्रकाराच्या वतीने सत्कार. अकिवाट. नुकताच झालेल्या दिनांक एक जुलै हा दिन डॉक्टर डे म्हणून सर्वत्र साजरा करण्यात आला. त्याचाच एक प्रत्यय म्हणून अकिवाट, तालुका शिरोळ येथील सुप्रसिद्ध वैद्य अशोक गायकवाड व त्यांचे बंधू दिलीप गायकवाड यांनी वडिलार्जित पासून परंपरागत चालविलेला आजही जिवंत उदाहरण म्हणजे अर्धांगवायूवरील अनेक रुग्णांना औषधोपचार करून त्यांना जीवदान देण्याचे कार्य या गायकवाड बंधूंनी सातत्याने जोपासत आहे. त्यांच्या या विशेष योगदानाबद्दल डॉक्टर डे निमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. या गुणगौरव सोहळ्यासाठी दत्तवाड येथील पत्रकार संघटनेचे अध्यक्ष संजय सुतार, माजी तंटामुक्त अध्यक्ष बाळासो कोकडे, पत्रकार जहांगीर रणमल्ली, पत्रकार युवराज पाटील, अकिवाट ग्रामपंचायतीचे माजी सदस्य कुमार तोंदकर व शिवसेना शिव माथाडी कामगार सेना कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष कृष्णात भेंडे आदी मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व बुके देऊन त्यांचा विशेष सत्कार करून त्यांना डॉक्टर डे दिनानिमित्त शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या.